म्हणजे आपण अनेक वेळेला उत्तराचा विचार करताना काय करतो की उत्तराची रचना, प्रस्तावना, मुख्य भाग आणि समारोप असं स्ट्रक्चर करतो आपण. पण ते स्ट्रक्चर सगळ्यांना माहिती असतं, पण मग खरा प्रश्न पुढचा पडतो की प्रस्तावना कशी केली पाहिजे, आणि त्याचं एक नेमकं उत्तर ज्याला मानू आहोत आपण म्हणजे, तर ते उत्तर आहे की प्रश्नात काय विचारलेलं आहे, म्हणजे प्रश्न काय आहे त्याच्यावरती तुमची प्रस्तावना ही एका अर्थाने ठरते. म्हणजे मग प्रश्न आपल्याला माहितीच आहे की राज्यशास्त्रामधील आदर्शलक्षी दृष्टिकोन, म्हणून मग प्रस्तावना बघा कशी, राज्यशास्त्रातील आदर्शलक्षी दृष्टिकोन राजकीय जीवनातील प्रमाण म्हणून विशिष्ट मूल्य व नियमांवरती भर देतो. आता दोन मुद्द्यांचा इथं उल्लेख आहे बघा, आणि तो तुम्हाला कळलाच पाहिजे. कुठले दोन मुद्दे आहेत या पहिल्या एकाच वाक्यामध्ये, सोपं वाक्य आहे म्हणजे ते, म्हणजे एक म्हणजे राजकीय जीवनातील प्रमाण किंवा मानक म्हणून असाही शब्दप्रयोग तुम्ही वापरू शकता. राजकीय जीवनातलं मानक, स्टँडर्ड म्हणतो ना आपण त्याला, म्हणजे मानक, प्रमाण, प्रमाणक, मानक, निकष असे वेगवेगळे शब्दप्रयोग वापरतो. म्हणून कशाचा विचार करतो, मूल्य आणि नियमांवर भर देतो. म्हणजे आता हे जर एक वाक्य परीक्षकांनी वाचलं तर त्याला याची पूर्ण कल्पना या एका वाक्यातनं येते की विद्यार्थ्याला हा जो normative approach in political science नावाचा घटक आहे तो तो व्यवस्थित कळलेला आहे. कारण इथं नुसतं हा एक अमुक दृष्टिकोन आहे आणि त्याच्यामध्ये मूल्यांवरती भर दिला जातो असं आपण म्हटलेलं नाहीये. तर राजकीय जीवनातलं मानक, राजकीय जीवनातलं प्रमाणक, स्टँडर्ड म्हणतो ना आपण, म्हणजे तर राजकीय जीवनामध्ये स्टँडर्ड नावाची काहीतरी कल्पना आहे. आता स्टँडर्ड याचा अर्थ काय, म्हणजे गोष्टी कशाही केल्या तरी चालतील असा त्याचा अर्थ आहे का, तर नाही. तर तुम्ही म्हणजे मतदार वर्तन असेल, राजकीय पक्षांचा व्यवहार असेल, तुमच्या संसदेचं कामकाज असेल, तुमच्या राष्ट्रपतीचं निर्णय घेणं असेल, तुमच्या सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज असेल, तर हे जे सगळे राजकीय अभिकर्ते आहेत, काही शासन संस्थेचे भाग आहेत, काही बिगर शासकीय क्षेत्राचा भाग आहेत, तर त्यांचं राजकीय जीवनातलं वर्तन आणि व्यवहार याच्याबद्दल आपल्याला अपेक्षित असं वर्तन असतं, तर त्याला आपण मानक असं मानतो. म्हणजे ओके, आता पुढचं वाक्य काय बघा, थेटच आलंय. एका बाजूला प्लेटो पासून पहिल्या महायुद्धाच्या समाप्तीपर्यंतचा, म्हणजे पहिलं महायुद्ध संपेपर्यंतचा अभिजात राजकीय विचार, म्हणजे प्लेटो पासून पहिलं महायुद्ध संपेपर्यंतचा कालखंड तुम्हाला माहिती आहे, आता हे माहिती असलं पाहिजे की त्याला क्लासिकल पॉलिटिकल सायन्स, जुनं राज्यशास्त्र, पारंपरिक राज्यशास्त्र, आदर्शलक्षी राज्यशास्त्र असंही त्याचं नाव आहे. म्हणजे तिथपर्यंतचा कालखंड, आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे तिथंच कालखंड संपतो असं नाहीये, म्हणजे दुसऱ्या बाजूला John Rawls, Leo Strauss, Hannah Arendt, C.B. Macpherson, Herbert Marcuse यांच्यासारखे कोण आहेत हे समकालीन अभ्यासक. म्हणजे पट केवढा आहे बघा, प्लेटो पासून पहिलं महायुद्ध संपेपर्यंत, मग मध्ये गॅप आहे, कारण जसं दुसरं महायुद्ध सुरू होतं, संपतं, तसं 40चं दशक, 50चं दशक आणि 60चं दशक या काळामध्ये राज्यशास्त्रामध्ये एक अत्यंत महत्त्वाची घडामोड, ज्याला क्रांती असं संबोधलं जातं, ती क्रांती म्हणजे वर्तनवादी क्रांती आहे. मग तो कालखंड बाजूला जातो, कारण त्या कालखंडामध्ये नॉर्मॅटिव्ह म्हणजे आदर्श लक्ष्य किंवा तात्विक मूल्यात्मक बाबींना महत्त्व दिलं गेलं नाही, तर मुळात त्यांना बाजूला सारून कशाला महत्त्व दिलं गेलं, तथ्यांना म्हणजे फॅक्ट्सला दिलं गेलं. म्हणून तो ड्रॉप केलाय आपण. आणि त्याच्यानंतर साधारणतः 60च्या दशकाच्या शेवटापासून तुम्हाला उत्तरवर्तनवादी क्रांती आणि हे जे सगळे विचारवंत आपण नमूद केलेले आहे त्याचा उल्लेख इथं केलेला आहे. यांच्यासारखे समकालीन अभ्यासक यातून आदर्श लक्ष्य दृष्टिकोन समोर आल्याचे ढोबळपणाने मांडले जाते. म्हणजे प्रस्तावनेमध्ये दोनच वाक्य आहेत. पहिलं वाक्य त्या आदर्श लक्षी दृष्टिकोनाबद्दल अत्यंत नेमकं विधान करणार आहे. राजकीय जीवनातील मानक प्रमाणक म्हणून मूल्यांवर तत्वांवर भर देणारा हा दृष्टिकोन आहे, हे पहिलं वाक्य आहे. आणि दुसरं वाक्य आहे त्याचा पट मांडलेला आहे, म्हणजे केव्हा होता अशा प्रकारचा दृष्टिकोन प्रभावी, तर प्लेटोपासून पहिलं महायुद्ध संपेपर्यंत आणि त्याच्यानंतर समकालीन अभ्यासकांचा हा 60च्या दशकानंतरचा कालखंड आहे. म्हणजे सो असा नेमकेपणा तुम्हाला तुमच्या प्रश्न जनरलच आहे. म्हणजे एखाद्या वाटेल की आता काय लिहायचं सर प्रस्तावनेमध्ये, म्हणजे आणि जर आपण फ्लॅट प्रस्तावना करायला लागलो तर परीक्षकाचं लक्ष फारसं तुम्ही वेधून घेणार नाहीयेत, म्हणजे तुमचं उत्तर वेधून घेणार नाही. म्हणजे आणि आपला अट्टाहास असाच असला पाहिजे, आपल्या प्रत्येक वाक्यानं परीक्षकाला लक्ष द्यायला भाग पाडलं पाहिजे. म्हणून आपण पुन्हा पुन्हा जे म्हणतोय ना, म्हणजे की तुमचा अभ्यासच इतका नेमका असला पाहिजे, एक वाक्य वाचल्या वाचल्या परीक्षकाला अंदाज यायला पाहिजे की याला कळलंय किती, म्हणजे खोली किती आकलनाची आहे, आणि अर्थातच मांडले पण तितक्याच नेमकेपणानं. आता पुढचा जो भाग आहे बघा काय तो, त्याच्यात आपण सरळ त्या दृष्टिकोनाबद्दल लिहिले एक, आणि ते लिहिताना काय केले बघा, मला वाटतं की मला इथं बोल्ड दिसते, तुम्हाला दिसते का बघा. म्हणजे आदर्शलक्षी दृष्टिकोनामध्ये विशिष्ट मूल्य संचावर, तुम्हाला काही गोष्टी अवघड वाटत असेल तर सोप्या करा, मूल्यांवर म्हणायचं त्याला, लक्ष केंद्रित करून विवेक, न्याय, समता, स्वातंत्र्य, थोडंसं प्रूफ राहिले ते बघा तिथं, ही सामूहिक जीवनाची पायाभूत तत्वे म्हणून मांडली जातात. म्हणजे एकच वाक्य आहे पण त्या वाक्यामध्ये अत्यंत नेमकेपणानं आपण त्या आदर्श लक्ष्य दृष्टिकोनाचं पहिलं महत्वाचं वैशिष्ट्य मांडलेलं आहे. आणि हे माहितीच आपण वर्गामध्ये डिस्कस केलेलं आहे म्हणजे ओके. पण मांडणीची पद्धत काय, या दृष्टिकोनामध्ये मूल्याधारित राजकारणाचं समर्थन. आता ह्याला तुम्ही अंडरलाईन करायला पाहिजे, कशाचं समर्थन आहे, मूल्याधारित, मूल्याधिष्ठित असंही तुम्ही म्हणू शकता. राजकारणाची नीतिमत्ता मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे प्लेटोने ते केले, गांधी आधुनिक कालखंडामध्ये ते करतात, ओके. बुद्धाचा धम्म याचा आधार घेत डॉक्टर आंबेडकर ते त्यांच्या पद्धतीने करतात. ही उदाहरणं आपल्याला नंतर सुचू शकतात, पण 10 मार्काला असल्यामुळे आपल्याला त्यातून राजकारणाला कसली चौकट पुरवली जाते, नैतिक चौकट पुरवली जाते, ते नियामक तत्व म्हणून समोर आणलं जातं. दुसरं वैशिष्ट्य. आता तिसरं, विशिष्ट मूल्यांच्या आधारावर. आता हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे कशाचा विचार केला तो, सर्वोत्तम राज्य वा सुव्यवस्था कोणती आहे. म्हणजे एक एक जरी त्यातलं तुम्ही काढलंच बाजूला, पुढचं वाक्य तुमच्या भाषेमध्ये केले तरी काही हरकत नाही. आदर्श राज्य असं म्हटलंय बघा त्याच्यामध्ये. ओके, आदर्श समाजाची. 4, आदर्श लक्ष्य दृष्टिकोनामध्ये प्रस्थापित वास्तवाविषयी कसला दृष्टिकोन स्वीकारला जातो? चिकित्सक दृष्टिकोन स्वीकारला. म्हणजे जे आहे, म्हणजे जे वास्तव आहे, तर त्या वास्तवाबद्दल काय म्हणतो तो दृष्टिकोन? त्याची चिकित्सा करतो, त्याचं मूल्यमापन करतो, त्यावर टीका करतो. ओके, आणि टीका का करतो, चिकित्सा का करतो, तर त्याचा जो पाया या दृष्टिकोनाचा तो हा आहे. म्हणजे तुम्हाला परत कळलं पाहिजे, म्हणजे ऑर्गनाइज्ड कसं असतं ह्याचं तिथं उत्तर आहे. म्हणजे या वाक्यात त्याचं उत्तर आहे. कारण आदर्श लक्ष दृष्टिकोन राजकीय जीवनामध्ये कशाला महत्व देतो? मानकांना महत्व देतो. मग मानकं आहेत का नाहीत म्हणजे याची चिकित्सा करावी लागते. म्हणजे आहेत असं गृहीत धरू शकत नाही आपण, म्हणजे तर आहेत का नाही त्याची चिकित्सा करतो. म्हणून हा जो चौथा मुद्दा आहे, प्रस्थापित वास्तवाविषयी कसला दृष्टिकोन आहे? चिकित्सक दृष्टिकोन मानला जातो. ओके, पुढचं वाक्य आता मी मग उदाहरणं दिली आहेत बघा. गांधींच्या आधुनिक सभ्यतेच्या मानुसताहीनी थोडंसं प्रूफ राहिले, म्हणजे पैलूवरती प्रकाश टाकलाय. अखेरीस आदर्श लक्ष्य दृष्टिकोन म्हणजे समारोप केलाय, प्रस्थापित व्यवस्थेमध्ये मूलगामी बदल करण्याची मागणी करतो. जैसे थेवादी आहे का तो? मूलगामी बदल व्हायला पाहिजेत. म्हणजे यातली प्रत्येक गोष्ट आपण वर्गामध्ये शिकलोय, तुम्ही मटेरियलमध्ये वाचले, पण तितक्या ऑर्गनाइज्ड, वेल ऑर्गनाइज्ड पद्धतीमध्ये आपल्याला ते मांडता यायला पाहिजे. उदाहरणार्थ दिलेले आपण, उदाहरणार्थ CB Macpherson यांनी लोकशाहीचे अनुभवजन्य सिद्धांत स्थितीवादी असल्याची टीका केली. आता एखादं हे वाक्य असंही लिहिल की मॅकफर्सनने अनुभववादी सिद्धांतावर टीका केली, पण इथं काय केले बघा, टीका का केली किंवा टीकेचा एक आधार पण दिलेला आहे. म्हणजे मोघम लिहायचं नाही, म्हणजे स्थितीवादी असल्याची टीका केली, टीका केली पण काय म्हणून टीका केली आणि त्या काय म्हणून टीका केली याच्यामध्ये आपल्याला का टीका केली हे पण कळतं. आणि लोकशाहीचा मूलगामी सिद्धांत मांडला, ज्याला आपण इंग्रजीमध्ये रॅडिकल थिअरी असं म्हटलेलं आहे, त्यातून सत्तेच्या आर्थिक व राजकीय विकेंद्रीकरणाची मागणी केलेली आहे. म्हणजे मॅकफर्सन त्यासाठी ओळखला जातो. आता एक गोष्ट विसरायची नाही, म्हणजे सॉरी, ती काय गोष्ट आहे परत त्याच्याकडे मी तुमचं लक्ष वेधतो. हा नाही, आता ह्याच्यात थोडी दुरुस्ती करायला लागेल. हे कालच संध्याकाळी माझ्याकडे आल्यामुळे मी प्रूफ नाही केलं त्याचं. पहिल्या प्रश्नामध्ये काय लिहिलेलं आहे बघा, इथं हे वाचू नका, म्हणजे ॲक्च्युअली UPSC जो प्रश्न लिहिलाय कमेंट ऑन the following असा शब्द आहे तो. काय शब्द आहे तो? इथं प्रत्येकी सुमारे 100 शब्दांमध्ये उत्तर लिहायचं आहे, पण हा ह्याच्यामध्ये दुरुस्ती करूयात. म्हणजे कमेंट ऑन the following, त्यांनी पहिल्या प्रश्नाला पण तेच विचारले आणि पाचव्या प्रश्नामध्ये जनरली असं विचारलं जातं, पण त्यांनी यावर्षी कमेंट असा शब्दप्रयोग वापरलेला आहे. ओके, सो हे कमेंट असं वाचा. म्हणजे आता कमेंट याचा अर्थ फक्त जे विचारलंय ते स्पष्ट करून उत्तर संपेल का आपलं? म्हणजे नाही. आता ह्या वरच्या मुद्द्यामध्ये किंवा भागांमध्ये आपण काय केलं सोप्या भाषेमध्ये आणि थेटपणे आदर्श लक्षी दृष्टिकोनाला उलगडून दाखवलेला आहे. पण कमेंट असल्यामुळे आता हा जो भाग आहे हा कमेंटचा भाग आहे, हा पॅराग्राफ जास्त महत्वाचा. म्हणजे परंतु, म्हणजे आता परंतु केव्हा वापरतो आपण किंवा तथापि असं वापरतो, तरी देखील वेगवेगळी स्टाईल असते आपली. म्हणजे मग तुम्हाला असं लक्षात येते की वर जरी हे असलं तर काहीतरी ह्याची एक दुसरी बाजू आहे म्हणजे, आणि कमेंटमध्ये आपल्याला हे द्यावं लागतंच म्हणजे. ओके, खरं तर वरचे हे जे 5 मुद्दे आहेत, म्हणजे हा पण 5, इथं आपण 5 लिहायचं राहिले, म्हणजे हे 5 मुद्दे आहेत. हे 5 मुद्दे म्हणजे नुसतं स्पष्टीकरण नाहीये, ते स्पष्ट करताना आपण त्याच्यामध्ये प्रत्येक मुद्द्यामध्ये कमेंट पण दिलेली आहे. म्हणजे तुमची स्टाईल लेखनाची अशी असली पाहिजे की तुम्ही जरी मांडत गेलात प्लेन म्हणजे, तर ते प्लेन राहता कामा नये, प्रत्येक गोष्ट तुम्ही अत्यंत सुस्पष्टपणे सांगताय, म्हणजे ती कशी आहे, ती का आहे, असं सांगणं इटसेल्फ हा कमेंटचा भाग असं म्हटला जातो. आणि मग जर टीकात्मक काही बाजू असेल, ओके, तर ती बाजू आपल्याला कमेंटचा ठळकपणे मांडला गेलेला भाग म्हणून लिहायची आहे म्हणजे. आणि मग म्हणून ते येतं आदर्श लक्षी दृष्टिकोनामध्ये राजकीय वास्तव व वस्तुस्थिती यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, म्हणजे कॉमा केला बघा, म्हणजे ही पहिली टीका आहे, दुर्लक्ष केलं जातं. राजकारणाचा अमूर्त पातळीवरती विचार केला जातो. दुसरं, आणि विशिष्ट मूल्यव्यवस्थेला प्राधान्य दिले जाते, अशा काही मर्यादांमुळं या दृष्टिकोनावरती टीका केली जाते. म्हणजे कमेंटमध्ये 3 मुद्दे आपण वाक्य किती किती वाक्य लिहिलेत आपण, एकच वाक्य आहे, पण तिथं आपण विरामचिन्हांचा वापर केलेला आहे आणि विरामचिन्हांचा वापर तुम्हाला सरळ हाताने करता यायला पाहिजे, नाहीतर अदरवाईज तुम्ही म्हणाल की सर 3 टीका कशा लिहायच्या, 3 वाक्य जाणार ना आमची म्हणजे. तर इथं बघा कॉमा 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 आणि मर्यादा असं म्हटले, त्याला मात्र तुम्हाला तिथं इथं पण अंडरलाईन करायला पाहिजे आणि मर्यादा इथंही तुम्ही अंडरलाईन करायला पाहिजे. किंवा तुम्ही कदाचित असंही करू शकता आदर्श लक्षी दृष्टिकोनामध्ये, ओके, इथूनच सुरुवात करू शकता, ह्याला 1 म्हणा, 2 म्हणा आणि 3 म्हणा, म्हणजे असे मुद्दे पण तुम्ही इंटरनल पॅराग्राफमध्ये समाविष्ट करू शकता. ओके, आता त्याला पुष्टी कशी दिली आहे बघा, 3 मर्यादा मांडल्यात आणि दुसरं वाक्य काय, त्यामुळं डेव्हिड ईस्टन याच्यासारख्या आधुनिक राजकीय अभ्यासकांनी आदर्श लक्षी दृष्टिकोन अवाजवी मूल्यभारित म्हणजे मूल्यांनी भरलेला, मूल्यभारित कॉमा अमूर्त व अति आदर्शवादी असल्याची टीका केली. म्हणजे अभ्यासकाचा पण उल्लेख केले, समर्पक उल्लेख. आता आपला समारोप आहे म्हणजे इथं, म्हणजे उत्तराचं कन्क्लुजन, समारोप आपल्याला करायलाच पाहिजे. तरीही राजकीय सिद्धांतामधील आदर्श लक्ष्य दृष्टिकोनानं मूल्यात्मक प्रमेय मांडल्याबद्दल, म्हणजे मूल्यात्मक चौकट म्हणा, मूल्यात्मक आराखडा म्हणा, मूल्यात्मक प्रमेय म्हणा, म्हणजे कुठलाही शब्द वापरा, मांडल्याबद्दल त्याला महत्त्व दिलं जातं. राजकीय वर्तमानासोबतच, हे ना गेले बघा त्यातलं प्रूफ राहिले, वर्तमानासोबतच राजकीय विचार पद्धतीसाठीची आदर्श लक्ष्य चौकट यातून उभी राहते. म्हणजे पहिलं वाक्य परत आठवा आणि आपण केलेला शेवट आत्ताच वाचलाय आपण, तर तुम्हाला त्या वाक्यापासून या शेवटच्या वाक्यापर्यंत ज्याला आपण मराठीमध्ये बांधीव असं म्हणतो ना, म्हणजे एकदम वेल ऑर्गनाइज्ड असं तुमचा आर्ग्युमेंट म्हणजे तुमचा युक्तिवाद तुम्हाला मांडता यायला पाहिजे. ओके, मोघम कुठलंही वाक्य याच्यामध्ये आपण दिलेलं नाही. आता पुढे जाऊयात आपण.